ज्योतिषमध्ये एक कॉन्सेप्ट आहे, अस्तंगत ग्रह. एखादा ग्रह सूर्यापासून विशिष्ट अंतरावर आल्यानंतर सूर्याच्या तेजामुळे त्या ग्रहाचं तेज कमी होतं आणि त्याला अस्त अशी संज्ञा देण्यात येते. अस्तग्रह हा आपलं कारकत्व गमावतो किंवा त्याच्या कारकत्वामध्ये न्यूनता येते असं मानण्यात येतं. पण तर त्याच्यामध्ये काही उपनियम किंवा त्याला काही अपवादसुद्धा असतात. जसं उदाहरण घ्यायचं झालं तर शुक्र हा वैवाहिक जीवन, भौतिक सुख आणि स्त्री आणि पुरुषामध्ये प्रजोत्पादन क्षमता यांचा कारक मानला जातो. आता शुक्र ज्या वेळेला सूर्यापासून एक विशिष्ट अंतरावर येतो त्यावेळेला तो अस्त मानण्यात येतो आणि शुक्र अस्त झाल्यानंतर वरील सर्व गोष्टीमध्ये न्यूनता येते असे मानण्यात येते. पण याचे काही उपनियम आहेत. उदाहरण द्यायचं झालं तर जर सूर्य आणि शुक्र हे एकच राशीत, एकच नक्षत्रात, एकच चरणामध्ये जर असतील तर शुक्र हा अस्त मानला जातो. तुम्ही जर एखादं सॉफ्टवेअर वापरत असाल तर त्या सॉफ्टवेअरमध्ये ते शुक्र अस्त असं दाखवून देईल. पण शुक्र जर इतर दोन शुभ ग्रहांबरोबर म्हणजे बुध किंवा गुरुबरोबर राशी परिवर्तन करत असेल तर शुक्राचा अस्तंगत दोष दूर होतो. हा त्याला एक अपवाद आहे. आता सॉफ्टवेअर तुम्हाला हे नाही दाखवणार आहे, सॉफ्टवेअर तुम्हाला फक्त शुक्र अस्त आहे एवढंच सांगेल. याच्यात दुसरा आणखीन एक नियम आहे की सूर्य शुक्र एकत्र असताना जर का राहू पण तिथं आला तर राहूमुळे सूर्याला ग्रहण लागेल आणि सूर्याची जी दुसऱ्या ग्रहांना अस्त करण्याची क्षमता आहे ती सूर्य गमावून बसेल. त्यामुळे अशा कंडिशनमध्ये सुद्धा शुक्र अस्त मानण्यात येत नाही आणि शुक्र हा सूर्यापेक्षा बलवान मानण्यात येतो. तर असे छोटे छोटे नियम आणि उपनियम असतात जे प्रिडिक्शनमध्ये डिफरन्स क्रिएट करतात आणि हे बारकाईने, निरीक्षणाने, अनुभवातनं तुम्हाला शिकणं गरजेचं असतं. यासाठी अधिकाधिक वाचन करणे हा एकच त्याला पर्याय आहे, याला शॉर्टकट कोणताही मार्ग नाही. तर हे दोन नियम शुक्राच्या बाबतीत आहेत. इतर ग्रहांच्या बाबतीत सुद्धा असे वेगवेगळे नियम येतात, ते आपण पुढच्या रील्समधनं पाहतो. धन्यवाद.